ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 194व्या जयंतीच्या निमित्ताने जयंतीच्या पूर्वसंध्येला रात्री 10 वाजता राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी मुंबई नाका येथील स्मारकात महात्मा ज्योतिराव फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केले. यावेळी मुंबई नाका स्मारकात विशेष फायर शोचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाशिककरांनी नयनरम्य फायर शो अनुभवला.
सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्तानं आपण पाहतो आहोत की नाशिक शहरामध्ये सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचे अतिशय उत्तुंग असे अर्धपुतळे उभे राहिलेले आहेत आणि त्यानिमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळे आज इथे जमा झालो आहोत. उद्या नायगावला त्यांच्या गावी, जन्मगावी गेली 20-22 वर्ष मी सतत जात असतो आम्ही कार्यक्रमासाठी, तिथे मी जाणार आहे. सावित्रीबाई फुलांनी जे शिक्षणाचं काम केलं, जे प्लेगमध्ये जे आहे लोकांची सेवा करीत करीत स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत, एक दोन नाही अनेक गोष्टी ज्या आहेत सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुल्यांनी केले. जे मागासवर्गीय आहे, दलित आहे, त्यांना स्वतः पाणीसुद्धा लोक प्यायला देत नव्हते, त्यांना स्वतःचं विहीर ओपन करून दिले, उघडी करून दिली, पाणी पाजलं, त्यांच्याबरोबर जेवण घ्यायला लागले. शिक्षण सगळ्यांचा अधिकार आहे. ते हंटर आयोगाला त्यांनासुद्धा त्यांनी तेच सांगितलं, सगळ्यांना शिक्षण द्या, कृषी शिक्षण द्या, अमुक करा अमुक करा. आणि एक दोन हजार गोष्टीमध्ये आज सरकार जे जे करते आहे जनतेसाठी त्यातली प्रत्येक गोष्ट जवळपास जी आहे ही महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सांगितलेली आहे. ती शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये आहे, गुलामगिरीमध्ये आहे, इतर पुस्तकं त्यांची जी आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला ते सापडते. मग पाण्याचं व्यवस्थापन, वेगवेगळी धरणं बांधणं, त्याचे कालवे करणं, हायब्रीड जे आहे वापरणं, दूध उत्पादन कसं वाढवायचं, ते औद्योगिक शिक्षण द्या, कृषी शिक्षण द्या, हे सगळं जे आहे आपल्याला पूर्वीच्या महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या उपदेशामध्ये सापडतं. आता हे खरं आहे की आपला देश मोठा आहे, अजूनही स्त्रियांवर अत्याचार होतात, अजूनही शिक्षणापासून मुलीही वंचित राहत आहेत, कधी मुलंसुद्धा वंचित राहत आहेत. महाराष्ट्र सरकारनं तर सांगितलं की बा मुलांना तुम्ही कौशल्य शिक्षण घ्या, आम्ही तुम्हाला स्टायपेंड देतो, 10,000 रुपये मिळणार.
मुलींना जर पदवी आणि डॉक्टर इंजिनिअरिंगचं शिक्षणसुद्धा आपण महाराष्ट्र सरकारनं मोफत द्यायचं कबूल केलं आहे. मला असं वाटतं की ठीक आहे, एक एक पाऊल आपलं पुढं पडतं आहे. अगदीच आपण आहे तिथेच आहोत अशातला भाग नाही. आपण पाहतो आहोत आज महिला राजकारणात पुढे आहेत, शिक्षणात पुढे आहेत, प्राध्यापिका म्हणून काम करतायत, राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं, मुख्यमंत्री म्हणून काम करतायत. हळूहळू हळू जे आहेत पुरुषांच्या बरोबरीनं जे आहे, जसं युरोप आणि अमेरिकेमध्ये आहे त्या पद्धतीनं महिला ज्या आहेत आपल्या अधिकारांचा आणि आपल्या ज्ञानाचा उपयोग समाजाला करून देत आहेत. पण ते सतत सांगावं लागणार आहे आपल्याला, कारण अजूनही काही ज्या जुळमट प्रवृत्ती जी आहे, जळमट जुन्या अगदी पद्धतीच्या महिलांना तुच्छ मानणार, त्यांच्याविरुद्ध ही लढाई चालू ठेवावी लागेल. आणि यासाठी वेगवेगळ्या संस्था असतील, कार्यक्रम असतील, राजकारण असेल, याचं साधन म्हणून उपयोग करायला पाहिजे. मीडिया असेल, तुम्ही सगळे आहात, या सगळ्यांचं साधन म्हणून आपण उपयोग करून घेतला पाहिजे.
यावेळी प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे, बाळासाहेब कर्डक, डॉक्टर कैलास कमत, विजय राऊत, शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, प्रदेश चिटणीस समाधान जेजूरकर, प्रदेश सरचिटणीस गोरख बोडके, जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी, शहर अध्यक्ष कविता कर्डक, युवक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ, शहर अध्यक्ष अंबादास खैरे, महिला जिल्हाध्यक्ष पूजा आहेर, शहर अध्यक्ष योगिता आहेर, आशा बंधुरे, नितीन चंद्र मोरे, शंकर मोकळ, गोकुळ बत्तासे, राजेंद्र जगताप, संजय खैरनार, प्रशांत काळे, अमर वज्रे, हर्षल खैरनार, अखिल खान यांच्यासह अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.